shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगरमधील केडगाव येथील हजारेमळा परिसरात बिबट्याचा संशय वाढवणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. परिसरात एक प्राणी मृत अवस्थेत सापडला असून त्याचे पोट पूर्णपणे खाल्लेले दिसून आलंय. नागरिकांनी तत्काळ पोलीस आणि वन विभागाला माहिती दिली. या ठिकाणी बिबट्या आणि तिची पिल्ले वावरत असल्याचा नागरिकांचा संशय आहे. वन विभागाने कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून जंगल परिसरात बिबट्याच्या पावलाचे ठसे शोधण्याचं काम सुरू आहे. तसेच ड्रोनच्या मदतीने परिसरात सर्च ऑपरेशन राबवलं जात असून या भागात नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. पुढील घडामोडींवर आमची नजर आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमदार संग्राम जगताप यांनी कृतज्ञतापूर्वक अभिवादन केलं. ते म्हणाले, भारतीय संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजास समता, न्याय आणि बंधुतेची मूल्ये रुजवून सामाजिक परिवर्तनाची ज्योत पेटवली. वंचित घटकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवला. अशा महामानवाला महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अहिल्यानगरमध्ये भव्य स्वच्छता अभियानाची घोषणा करण्यात आली असून शहराला कचरामुक्त आणि प्रदूषणरहित बनवण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन करण्यात आलंय. या अभियानाबद्दल आयुक्त यशवंत डांगे म्हणाले, अहिल्यानगरच्या सर्वांच्या सहकार्यातून स्वच्छतेचा नवा इतिहास घडूया. कचरामुक्त, प्रदूषणरहित आणि सुंदर शहराच्या निर्मितीत प्रत्येक नागरिकाने हातभार लावावा. स्वच्छता, सजगता आणि जबाबदारीचा मंत्र जपत आपण शहराला स्वच्छ आणि सुंदर, निरोगी बनवूया. शहर प्रशासनाने नागरिकांना या भव्य स्वच्छता उपक्रमात मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचं आवाहन केलं. राज्यात सध्या नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या असून अन्य स्थानिक संस्थेच्या निवडणुका होणार असल्याने निवडणुकांमुळे संबंधित प्रशासन व पोलीस यंत्रणेवर कामाचा ताण पडणार आहे. तसेच राज्यातील सहकारी संस्थेच्या निवडणुकांसाठी आवश्यक ते मनुष्यबळ, पोलीस यंत्रणा व मतदान केंद्राची उपलब्धता होणे शक्य नाही. त्यामुळे सहकारी संस्थेच्या निवडणुका स्थगित करण्यात आल्या असून त्या पुढे ढकलण्यात आल्या आहेत. त्यातून गृहनिर्माण संस्था वगळण्यात आल्या.
आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागल्या. ठाकरे शिवसेनेने 2 दिवसापूर्वी इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. मुलाखतींना प्रचंड प्रतिसाद मिळाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या व्यापार व उद्योग आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष अनंत गारदे यांनी आपल्या समर्थकांसह पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला. महानगर प्रमुख किरण काळे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केलं. या बातमीसह शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.